महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी तसेच दिवाळीसाठी chivda हा आपण बनवतोच, पण chivda बनवताना काय होतं, बरेचदा हे पोहे याच्यातले आकसले जातात आणि chivda असा चांबट पडतो, तो शेवटपर्यंत असा कुरकुरीत राहत नाही. पण हा chivda बघा, तुम्हाला ह्याचा रंग बघा किती छान दिसत आहे आणि ह्याच्या आवाजावरूनच कळेल तुम्हाला की हा chivda किती खुसखुशीत झाला आहे. इथे तुम्हाला मी हातावर चोळूनसुद्धा दाखवते. चिवड्याचा आवाज बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असा खुसखुशीत आपला हा chivda बनून तयार आहे आणि अजिबात जास्त तेलकटसुद्धा झालेला नाही आहे. chivda खुसखुशीत होण्यासाठी आणि अजिबात तेलकट न होण्यासाठी याच्यामध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या, त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. इथे बघू शकता अजिबात हा ते chivda जो आहे हा तेलकट नाही आहे आणि ह्याच्यातले जे सगळे जिन्नस आहे हे एकदम असे कुरकुरीत आहेत. इथे बघा तुम्हाला मी कढीपत्त्याचं पान चुरून दाखवते, तर ह्याचा सहजच चुरा होत आहे बघा, पूर्ण असा चुरा झाला. ह्यातले जे खोबऱ्याचे काप आहेत किंवा कांदासुद्धा बघा हा एकदम कुरकुरीत झाला आहे, असा खूप छान असा तळला गेला आहे. हे सगळे जिन्नस ह्याच्यातले छान असे कुरकुरीत तळल्या गेले ना की आपला chivda हा शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो, अजिबात मऊ पडत नाही, चांबट पडत नाही. तर चला आता येणाऱ्या दिवाळीसाठी आणि महालक्ष्म्यांसाठी chivda तर आपण बनवणारच आहोत, तर त्याची आपण तयारी करून घेऊयात. तर पोह्यांचा chivda बनवायच्या आधी थोडीशी पूर्वतयारी आपल्याला करायची असते. इथे बघा मी अर्धा किलो हे पातळ पोहे घेतलेत. आता पातळ पोहे म्हणजे जे आपण कांदा पोहे बनवतो त्याचे पोहे जे असतात ते जाड असतात, पण चिवड्याचे जे पोहे असतात ना हे थोडेसे आकाराने मोठे असतात आणि पातळ असतात. तर मी अर्धा किलो पोहे घेतले आणि ते मोठ्या परातीमध्ये काढून ह्याला मी उन्हामध्ये एक ते दीड तास वाळवायला ठेवून दिले. म्हणजे उन्हामध्ये एकदम ते कडक होऊन जातात, त्याच्यामुळे ते खूप जरुरी आहे, त्यामुळे आपले पोहे आकसल्या जात नाही. त्यानंतर बघा आता इथे दुसरी टिप्स की मी जे पोह्यांसाठी कांदे आणि हिरवी मिरची वापरणार आहेत. आता बरेच लोक चिवड्यासाठी कांदा हिरवी मिरची वापरत नाही, पण आमच्याकडे जो chivda केला जातो ना त्याच्यामध्ये कांदे भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर त्यासाठी बघा इथे दुसरी महत्त्वाची काळजी ही घ्यायची की आपल्याला आहे ना चार ते पाच आकाराचे मोठे कांदे असे लांब आणि उभे कापून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला इथे हिरव्या मिरच्यासुद्धा चिरून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या तुमच्या अंदाजानुसार घ्या, म्हणजे तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार. इथे मी आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि सगळा कांदा उभा चिरून सुट्टा करून घेतला, मिरच्यासुद्धा बारीक बारीक चिरून घेतल्या. आता हे चिरल्यानंतर आपल्याला पातळ पातळ असा हा एका ताटामध्ये पसरवून द्यायचा आणि उन्हामध्ये कमीत कमी दिवसभर तरी ह्याला आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. वाळवून घेतला की त्यातलं सगळं मॉइश्चर निघून जातं आणि आपल्याला सुखा असा मस्त कांदा आणि मिरची मिळते. त्यानंतर आता बघा आता हे पोहे मी इथं वाळवले होते उन्हामध्ये. पोहे उन्हामध्ये वाळवले की ते पोहे आकसत नाही, त्याचा chivda जो आहे ना हे पोहे जसे आहे ना तसेच राहतात, अजिबात पोहे असे चिमत नाही त्याच्यामध्ये. त्यानंतर अशी एक चाळणी घ्यायची आणि चाळणीमध्ये हे सगळे पोहे आपल्याला चाळून घ्यायचे. आपले पोहे जरी स्वच्छ असले ना तरी पोह्यांमध्ये आहे ना बारीक असा चुरा असतो पोह्यांचा, आणि जेव्हा आपण chivda बनवतो तर तो जो पोह्यांचा चुरा आहे तो असा करपला जातो, त्याचा असा चिवड्याला वास येतो आणि असा चिवड्याच्या खाली तळाला आहे ना असा त्याचा चुरा साठतो, त्याच्यामुळे ना आधी पोहे चाळून घेणं खूप जरुरी आहे. सगळे पोहे चाळून झाले की त्यानंतर इथे बघा एक मोठं असं घमेलं घेतलं मी. तर ह्या घमेल्यामध्ये आधीच आपल्याला पोहे टाकून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपलं घमेलं थंड आहे ना त्याच वेळेला. त्यानंतरच याला पोहे टाकूनच गॅसवर ठेवायचं, मग गॅस चालू करायचा. म्हणजे थंड्या कढईमध्येच आपल्याला आधी पोहे टाकायचे, त्यानंतर गॅस चालू करून आपल्या उलटण्याने हे पोहे भाजायचे. तर आता गॅस जो आहे ना हा सुरुवातीला थोडासा मीडियम ठेवला तरी चालेल, पण नंतर आपल्याला लो करायचा आहे. पूर्ण लो गॅसवरती हे सगळे पोहे आहे ना छान पाच ते दहा मिनिटापर्यंत असे भाजून घ्यायचे. समजा जर तुम्ही एकदम कडक उन्हामध्ये पोहे वाळवले असतील ना तर तुमचे पोहे भाजायला अजिबात वेळ लागणार नाही, पाच मिनिटात तुमचे पोहे भाजून होऊन जातील. तर इथे बघा आता पोहे किती वेळ भाजायचे, तर पोहे आपण हातावर थोडेसे चोळून बघायचे, त्याचा एकदम जर चुरा होत असेल ना तर समजायचं की आपले पोहे भाजून तयार आहेत. तर आपले पोह्यांचा असा चुरा होईल त्या त्या स्टेजपर्यंत आपल्याला पोहे छान असे लो गॅसवरती भाजून घ्यायचेत. आणि पोहे भाजताना त्यामध्ये तेल किंवा हळद वगैरे टाकायची काहीही गरज नाही. तिथे तेल टाकलं की chivda थोडं जास्तच तेलकट बनतो, त्यामुळे कोरडेच पोहे आधी भाजून घ्यायचे. आता पोह्यांसाठी लागलेला थोडासा मसाला आपण इथे घरी बनवून घेणार आहोत. तर एक टीस्पून जिरे, एक टीस्पून धने आणि एक टीस्पून बडीशोप ह्याचं आपल्याला मिक्सरला जाडसर पावडर करायचे. खूप जास्त असं बारीक नाही, जाडसर म्हणजे जसे क्रश केलेले असतात ना त्या टाईप. त्यानंतर इथे कढईमध्ये मी आता तेल घातलं थोडंसं. तर हे तेल काही आपण चिवड्याला वापरणार नाही आहे सगळ्याच्या सगळंच, हे आधी थोडेसे जिन्नस तळण्यासाठी वापरत आहोत. त्यानंतर आपल्या चिवड्याला जेवढं लागेल तेवढंच कमीत कमी तेल आपण वापरणार आहोत. तर इथे अर्धा किलो पोहे घेतले होते मी, त्यासाठी एक स्टीलची वाटी जी असते आपली मीडियम आकाराची, त्या वाटी भरून मी इथं शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे तळताना त्यामध्येच थोडंसं मीठ घालायचं. मिठाने काय होतात, शेंगदाणे असे फिक्के राहत नाही, मिठाची छान त्याला चव लागल्या जाते. त्यानंतर बघा सगळे शेंगदाणे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. बघा शेंगदाण्याचा रंगसुद्धा बदलायला पाहिजे आणि त्याची सालसुद्धा तडकायला पाहिजे. तेवढ्या स्टेजपर्यंत हे शेंगदाणे छान मस्त तळून घ्यायचेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी इथं अर्धी वाटी सुक्या नारळाचे पातळ आणि लांब असे काप करून घेतलेत. तर हे नारळाचे कापसुद्धा आपल्याला छान मस्त असे तळून घ्यायचे. काप तळताना सुद्धा मी चिमूटभर मीठ टाकलं, म्हणजे काय होतं चिवड्यामध्ये सगळ्या ह्या मसाल्यां ह्या जिन्नसांना मीठ लागतं किंवा नाही लागत कधी कधी, आणि आपण असं तेलामध्ये टाकलं की सगळ्या जिन्नसांना छान मीठ लागून जातं. आता खोबऱ्याचे कापसुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. त्यानंतर इथे मी वाटीभर एवढं चण्याचं डाळवं घातलं. आता हे याला चण्याचं डाळवंच म्हणतात आमच्याकडे, म्हणजे भाजलेली जी चण्याची डाळ असते ना ती. तर हे सुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. हे तळायला जास्त वेळ लागत नाही, हे पटकन तळल्या जातात कारण हे ऑलरेडी भाजलेलं असतं. त्यानंतर बघा हे सुद्धा आपल्याला तळल्यानंतर काढून घ्यायचं आहे. तर हे सगळं जे साहित्य आपण तळलेलं काढत आहे ना हे आपण भाजलेल्या पोह्यांवरतीच काढायचं, म्हणजे ह्याच्यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सगळं त्या पोह्यांमध्येच राहतं आणि आपल्या चिवड्याला कमीत कमी तेल लागतं आपल्याला.
त्यानंतर वाटीभर छान ताजा हिरवा कढीपत्ता जो असतो तो धुवून स्वच्छ घेतलेला आहे इथे आणि हा धुतलेला कढीपत्ता पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घेतला. तुम्ही बघू शकता कढीपत्ता तळायला थोडासा एखादा एक दोन मिनटं जास्त टाईम लागू शकतो, कारण हा हिरवा असतो, पण आपल्याला हा पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. त्यानंतर बघा इथे मी अर्धी वाटी एवढे काजू घेतलेत. काजू आणि मनुके हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असल्यास तरच तुम्ही घाला चिवड्यामध्ये, पण चिवड्यात काजू आणि मनुके घातलेत ना थोडेसे chivda खूप छान लागतो. तर हे काजू आणि मनुके तर पटकन तळले जातात, ह्यांना तळायला अजिबात वेळ लागत नाही. काजूंचा हलकासा रंग बदलेपर्यंतच आपल्याला हे काजू तळून घ्यायचेत. त्यानंतर बघा इथे मी यानंतर काजू तळल्यानंतरच इथे मी मनुकेसुद्धा तळून घेणार आहे. मनुके तर असे छान फुल फुलतात, ते मनुके फुलेपर्यंतच आपल्याला मस्त तळून घ्यायचेत. हे जे सगळं साहित्य आहे ना हे एकदम छान असं तळणं खूप जरुरी आहे. ह्याच्यातलं थोडं जरी साहित्य असं अर्धवट तळलं गेलं ना तर ते काय होतं, त्याच्यामुळे chivda चांबट बनतो आपला. त्यामुळे हे सगळं जिन्नस आपण हातावर चोळून बघायचं आधी, ते जर असं कुरकुरीत होत असेल ना तोपर्यंतच आपल्याला हे तळायचं आहे मस्त सगळं. हे बघा मनुकेसुद्धा इथे तळून झालेले आहेत. आता सगळं साहित्य तळून झालं होतं, पण हे जे कढईत उरलेलं तेल आहे ना हे जास्तीचं आहे, एवढं तेल काय आपल्याला चिवड्याला लागणार नाही आहे. त्यातलं मी थोडंसं तेल काढून घेतलं आणि त्यातलं अर्धं तेल मी कढईमध्येच राहू दिलं. आता हे तेल गरमच आहे, तर ह्याच्यामध्ये इथे मी आहे ना पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे एवढं मोहरी घातलं. मोही छ मोहरी छान असं तडतडू द्यायचं. हे बघा मोहरी मस्त अशी फुलायला पाहिजे. त्यानंतर हा कांदा आणि मिरची बघा मी उन्हात वाळवल्यामुळे हे बघा एकदम असा सुखा झाला आहे, अजिबात ह्याच्यात पाणी राहिलेलं नाही आहे. तर एवढा आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचा, ह्याच्यामुळे आपला chivda आहे ना कांद्यांचा बनवला तरीसुद्धा कुरकुरीत राहतो. आता हा कांदा आणि हिरवी मिरची आपल्याला तेलामध्ये छान मस्त तळून घ्यायची. यावेळेला घाई करायची नाही. थोडंसं ते ही वाटी मला त्रास देत होती तर मी उचलून बाजूला ठेवून दिली. त्यानंतर बघा हा सगळा कांदा मस्त लाल रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा कांदा उन्हात वाळवला ना की लवकर परतून होतो, जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर इथे मी दोन चमचे एवढे तीळ घातले आणि एक चमचा एवढी खसखस घातली. तीळ आणि खसखसने आपल्या चिवड्याला खूप छान स्वाद येतो. आणि त्याचबरोबर इथे मी जे आपण क्रश केलेला मसाला होता ना धना जिरे आणि बडीशोपचा, तो सुद्धा घातला. आता हा छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा. कांदा बघा कांद्याचा रंग आता बदलत आहे मस्त. आणि या वेळेला गॅस आपली लोच ठेवायची, कारण कांदा हा आपण उन्हात वाळवलेला असतो, तो लवकर करपण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदम लो गॅसवरती हा कांदा आपल्याला तळायचा आहे.
त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये मी इथं सुके मसाले घालून घेणार आहे. तर इथं मी दीड चमचा एवढं हळद घातलं आणि एक चमचा सॉरी दीड चमचा एवढं लाल तिखट घातलं आणि हिरवी मिरची घातली होती त्यामुळे तुम्ही लाल तिखट आहे ना अंदाजानुसारच घाला. आणि इथं मी दोन ते अडीच चमचे एवढं धने पावडर घातलं आणि चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घातलं. तर आपण जे साहित्य तळलं होतं त्याच्यामध्ये त्याचं मीठ टाकलेलं आहे. आता हे चिवड्यापुरतंच मीठ इथे मी घातलं. आता हे सगळे मसाले आपण छान याच्यामध्ये मिक्स करून तळून घेणार आहे. लक्षात ठेवा गॅस आपली लोच आहे, कारण हे सगळं सुखं साहित्य असतं तर हे लवकर करपण्याची शक्यता असतं, त्याच्यामुळे ना गॅस आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता इथे पोहे खायचा चमच्याने मी दीड चमचे एवढी साखर घातली. साखर चिवड्यामध्ये घालणे खूप जरुरी आहे, त्यांनी चिवड्याला खूप छान असा स्वाद येतो. ह्याच्यामध्येच घालायची म्हणजे ती छान अशी मिक्स होऊन जाते. इथे मी चिमूटभर एवढा हिंग घालणार आहे. हिंगाने सुद्धा खूप छान सुगंध येतो आपल्या चिवड्याला. आता हिंग घातल्यानंतर सुद्धा सगळा मसाला मस्त असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता बघा हा आपला जो बनवलेला मसाला आहे चिवड्याचा, हा इकडे जे घमेल्यामध्ये मी पोहे भाजले होते ना याच्यामध्येच टाकून घेणार आहे. ह्याच कढईमध्ये थोडेसे सुके पोहे घालायचे आणि ते असे मिक्स करून परत ह्या चिवड्यावरती घालून घ्यायचे. आता बघा आपला इथे chivda तयार आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, जरी हा आपल्याला असा पांढरा किंवा एका कलरचा दिसत नाही आहे ना तरीसुद्धा तुम्ही मिक्स केल्यानंतर तुम्हाला हा chivda सगळ्या एकाच रंगाचा दिसेल. आता वाटलंच दोन हातात दोन चमचे घ्यायचे आणि पटापटा असा मस्त ह्या चिवड्याला मिक्स करून घ्यायचं. इथे मी आहे ना थोडासा एक चमचा एवढा गरम मसाला ह्या चिवड्यामध्ये घालणार आहे. हा बघा गरम मसाल्याने आपल्या चिवड्याला खूप छान स्वाद येतो. हा वरतूनच घालायचा, पोह्यांचा जो मसाला बनवतो त्यावेळेला नाही घालायचा, chivda बनवून झाल्यानंतरच घालायचा. इथे बघू शकता आता मिक्स केल्यानंतर किती छान रंग आला आहे आपल्या चिवड्याला, सगळा एकसारखा झाला आहे, चवीला सुद्धा अप्रतिम झाला आहे. हा बघू शकता एकदम कुरकुरीत आणि एकदम टेस्टी असा chivda आपला बनवून तयार आहे. हा पातळ पोह्यांचा chivda याला आमच्याकडे म्हणतात आणि हा chivda आहे ना महिनाभर खराब होत नाही, जशाला तसा राहतो आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहतो. फक्त ह्याच्यातलं जे साहित्य आपण सगळं तळलं ना ते व्यवस्थित तळणे खूप जरुरी आहे. पोहे उन्हात वाळवणेसुद्धा खूप जरुरी आहे आणि कांदा मिरचीसुद्धा वाळवूनच घ्यायची, त्यामुळे आपला chivda अजिबात चांबट पडत नाही किंवा पोहे आकसल्यासुद्धा जात नाही, मऊ पडत नाही. तर असा कुरकुरीत chivda एकदा नक्की बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा नातेवाईकांसोबत शेअरसुद्धा करा. त्याचा आवाज बघा, तुम्हाला आवाजावरूनच कळेल की हा chivda किती छान असा कुरकुरीत झालेला आहे.
त्याचबरोबर हा chivda अजिबात तेलकटसुद्धा झालेला नाही, कारण आपण चिवड्याला जेवढा लागेल ना तेवढंच तेल वापरलेलं आहे. कमीत कमी तेल वापरण्याचा प्रयत्न केला आहे. बघू शकता तुम्ही, अजिबात हा chivda तेलकटसुद्धा झालेला नाही आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा chivda बनवल्यानंतर आहे ना कमीत कमी पंधरा मिनटं तरी हा chivda असाच उघडाच ठेवायचा, एखाद्या म्हणजे पेपर वगैरे झाकून ह्याच्यावर एखाद्या मोठ्या जे घमेल्यात बनवला ना त्याच्यातच ठेवला तरीसुद्धा चालेल. पण हा chivda आधी आपल्याला थंड होऊ द्यायचा, पूर्ण थंड होऊ द्यायचा, कारण गरम गरम जर आपण एखाद्या डब्यामध्ये हा chivda भरला तर त्या डब्यामध्ये त्याची वाफ तयार होते आणि त्याच्यामुळे आपला chivda मऊ पडू शकतो, चांबट पडू शकतो. त्यामुळे आता हा chivda असाच बाहेर थोडा वेळ थंड होऊ द्यायचा. त्यानंतरच एखाद्या स्वच्छ धुतलेल्या डब्यामध्ये, डबासुद्धा कोरडा पुसलेला असावा, अशा डब्यामध्ये आपण हा chivda सगळा भरून घ्यायचा आहे. इथे बघा माझा डबा तयारच होता, तर ह्याच्यामध्ये मी हा chivda भरून छान असा ठेवून दिला. वाटलंच तुम्ही ह्या डब्याला पेपरसुद्धा लावू शकता वरतून, म्हणजे ड ह्याच्यामध्ये हवा जायला नको म्हणून हवा बंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये सुद्धा तुम्ही हा chivda स्टोअर करून ठेवू शकता. पर्यंत बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.